तर नमस्कार मित्रांनो, उद्यापासून भरपाईची जे काही रक्कम आहे ते सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. तर त्यामध्ये या जिल्ह्यातील शेतकरी पात्र, तर त्यामध्ये जे की आता सरसकट भरपाई शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होईल. तर जर तुमचं शेतामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी तर अशा पिकाचे जर नुकसान झालेलं असेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांना भरपाईची रक्कम थेट डी बी टीच्या माध्यमातून जमा होईल. तर यादीमध्ये नाव कशाप्रकारे चेक करायचं आहे तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. अधिक तुम्हाला पीक विमा मिळाला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर तुम्हाला इथं आल्यानंतर अशा प्रकारचं टाकायचं आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर तुम्ही दुसरं कोणतेही ब्राउझर इथं यूज करू शकता. नुकसान भरपाई टाकल्यानंतर तुम्हाला जो जिल्हा चेक करायचा आहे त्या जिल्ह्याचं डिस्ट्रिक्ट तुम्हाला इथं टाकायचं आहे. म्हणजे आपल्याला फॉर एक्झाम्पल आपल्याला यवतमाळ जिल्हा टाकायचा असेल तर तुम्ही कोणता जिल्हा सिलेक्ट करू शकता, यवतमाळ, गोंदिया, वर्धा, नागपूर, भंडारा. तर तुम्हाला जो तुमचा जो काही जिल्हा आहे ते जिल्हा तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्यानंतर खाली आल्यानंतर पहिली जी लिंक येईल यवतमाळ जिल्हा, त्याचप्रमाणे इथं तुम्हाला खालीसुद्धा बघायला मिळेल नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही शेतकऱ्याचे नुकसान झालेलं आहे तर त्याचे जे काही पी डी एफ्स आहे ते तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर जे काही पी डी एफ्स इथं अपडेट झालेले आहेत तर त्यामध्ये दोन पिकांचा यामध्ये समावेश आहे, खरीप आणि रब्बी. तर रब्बीमधले जे काही पीक आहे तर त्यामुळे जे काही शेतकऱ्याचे नुकसान झालेले आहे गहू, हरभरा, ज्वारी, त्याचप्रमाणे उडीद, मूग, कापूस, तूर, सोयाबीन. तर जे काही तुम्ही इथून ज्या यादी ज्या इथून चेक करू शकता नैसर्गिक आपत्तीमुळे. त्याचप्रमाणे तुमचा जर दुसरा जिल्हा येत असेल तर दुसरी टॅब ओपन करा. त्यानंतर इथं तुम्हाला नुकसान इथं तुम्हाला टाकायचं आहे भरपाई. त्यानंतर तुमचा जर यवतमाळ जिल्ह्याच्या व्यतिरिक्त दुसरा जर जिल्हा येत असेल, वाशिम जिल्हा येत असेल किंवा नांदेड येत असेल तर तुम्ही इथून जे आहे तिथं जे आहे नुकसान भरपाई टाकायचं आहे, नांदेड जिल्हा तुम्हाला इथं टाकायचा आहे. टाकल्यानंतर इथं तुम्हाला सर्चवरती ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला अशा प्रकारचे इंटरफेस तुम्हाला दिसेल. तर इथं पहिली जी लिंक येईल तुम्हाला अशा प्रकारचं या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर याच्या जे काही सर्व जिल्ह्यांची यादी आहे ते तुम्हाला जिल्ह्यावाईज इथं बघायला मिळेल. तर नैसर्गिक आपत्तीमुळे किंवा तुम्ही इथून चेक करू शकता माहिती, त्यानंतर ई सेवा, तर यामधून भरपूर तुम्हाला ऑप्शन इथं बघायला मिळेल. त्यानंतर इथं तुम्हाला दस्तऐवज, त्यानंतर तुम्हाला महत्त्वाचे जे काही सूचना आहे तुमच्या जिल्ह्यातील ते तुम्हाला इथं बघायला मिळेल. त्यानंतर नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही तुम्ही भरपूर शेतकऱ्यांनी अर्ज केलेले आहे ते अर्ज तुम्हाला इथं दिसतील. त्यानंतर इथं तुम्हाला अधिक माहिती जर पाहिजे असेल तर पर्यटन यावरती क्लिक करून तुम्ही तुमची जी काही माहिती आहे तिथून घेऊ शकता. तर यामध्ये जी काही यादी तुम्हाला इथं बघायला मिळेल. त्याचप्रमाणे तुम्ही वेगवेगळ्या जिल्ह्यातील सुद्धा यादी इथून चेक करू शकता. तर आपण भंडाराची जी काही जिल्ह्याची यादी टाकलेली आहे, त्यानंतर जे काही शेतकऱ्यांची यादी आहे ती तुम्हाला इथं बघायला मिळेल. त्यानंतर इथं तुम्ही तुमच्या जे काही जिल्ह्याची संपूर्ण माहिती या पोर्टलवरून घेऊ शकता. तर अशाच प्रकारचे अपडेट्स या संदर्भात जर काही अडचण जात असेल, त्यानंतर तुम्हाला जर अधिक काही भरपाईची रक्कम मिळालेली नसेल तर सर्व शेतकरी बांधवांनी तुमच्या कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे ते चेक करून घ्या, जेणेकरून भरपाईची रक्कम तुमच्या बँक खात्यात डीबीटीच्या माध्यमातून इथं जमा होईल. तर गावानुसार व शेतकऱ्यांच्या नावानुसार यादी इथं अपडेट केलेली आहे. त्याचप्रमाणे पी एम किसान नमो शेतकरी या योजनेचे जे काही पैसे आहेत ते सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये इथं जमा करण्यात आलेले आहेत. तर पी एम किसानचा जो काही अठरावा हप्ता आहे ते सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात लवकरच डी बी टीच्या माध्यमातून इथं जमा होईल. तर त्याचं लेटेस्ट अपडेट आलेलं आहे. त्या पाठोपाठच आता नमो शेतकरीचा सुद्धा जो काही हप्ता आहे ते चौथा हप्ता सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. त्याचप्रमाणे जो काही पाचवा हप्ता आहे ते आता सरसकट सर्व शेतकरी बांधवां जे काही अपात्र शेतकरी ठरले होते तर अशा सुद्धा शेतकऱ्यांना आता मिळणार आहेत. तर ज्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी केलेली नसेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी ई के वाय सी करून घ्या. त्याचप्रमाणे पीक विमासुद्धा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेला आहे व तुमच्या जिल्ह्यात किती पीक विमा मंजूर झालेला आहे व तुम्हाला पीक विमा मिळणार की नाही ते सुद्धा घरबसल्या चेक करू शकता. तर इथं तुम्हाला पीक विमा टाकायचा आहे, सर्चवरती क्लिक करायचं आहे. पहिले जी लिंक येईल त्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथून तुम्ही तुम्हाला किती पीक विमा व कोणत्या जिल्ह्यात किती पीक विमा मिळालेला आहे आतापर्यंत सर्व डिटेल्स तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर यावरून तुम्ही जर तुम्हाला जर अधिक काही पीक विमा मिळाला नसेल तर तुम्ही इथून क्लेमसुद्धा करू शकता. डॅशबोर्ड यावरती क्लिक करून खाली डॅशबोर्डचं एक ऑप्शन येईल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला एक व्ह्यूचं ऑप्शन दिसेल. यामध्ये आल्यानंतर खरीप पीक विमा दोन हजार चोवीस इथं दिसेल. त्यानंतर इथं आपल्याला जर ओल्ड चेक करायचं असेल तर इथं तुम्ही दोन हजार तेवीस सिलेक्ट करून घ्या. दोन हजार तेवीस सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर आपलं जे काही स्टेट आहे स्टेट इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. स्टेट सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता किती आतापर्यंत सर्व शेतकरी बांधवांना मिळालेले आहे. जर तुम्हाला गावानुसार व तुमच्या शेतकऱ्यांच्या नावानुसार यादी चेक करायची असेल तर यावरती ऑलरेडी आपल्या चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर अशाच प्रकारचे अपडेट्स व या संदर्भात काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, तर तो लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.